एका तरुणाचं लग्न जमत नव्हतं, त्याचं वय वाढत होतं आणि वय वाढत असल्यामुळे त्याला कोणी मुलगीसुद्धा देत नव्हतं. मग त्यानं आजूबाजूच्या परिसरामध्ये नातेवाईकांना, मित्र कंपनीला सांगून ठेवलं की जो कुठं ओळखीची मुलगी असेल तर त्याला बघून द्या म्हणून. मग अनेकांनी अनेक पद्धतीनं प्रयत्न केले होते, पण मात्र त्याला काही केल्या मुलगी मिळतच नव्हती. मग अचानक एक दिवस त्याच्या मित्रानं एक सोयरीक आणली आणि त्याला लग्नासाठी मुलगी मिळाली. आता लग्नासाठी मुलगी मिळाल्यावर ह्यो पठ्ठ्या तयारच होता, हे लग्नासाठी खुश झाला. पण मात्र त्या नवरीकडच्यांची एक अट होती की त्या नवरीला काही रक्कम द्यावी लागेल, म्हणजे एका प्रकारे ती नवरी विकत घ्यावी लागेल. आता याचं आधीच लग्न होत नव्हतं म्हणून यानं ठरलेली रक्कम त्या महिलेला देण्याचं ठरवलं, कारण की ती गरीब घरची आहे, तिच्या आईवडिलांनासुद्धा लग्नामध्ये खर्च करायचा आहे, लग्न म्हणलं की थोडाफार खर्च होणार, म्हणून यानंसुद्धा काही रक्कम द्यायचं ठरवलं. आता ठरल्याप्रमाणे या दोघांचं लग्न मध्यस्थी जे लोक आहेत त्यांच्या माध्यमातून लागलं आणि मग लग्न लागल्यानंतर सगळं काही उत्साहात पार पडलं. ती जी नवी नवरी आहे तीसुद्धा याच्या घरी आली, हा एकदम खुश होता. आणि तिकडं ज्या पद्धतीनं लग्न झाल्यानंतर सुहागरात्रीची वेळ होते त्याच पद्धतीने या दोघांच्या सुहागरात्रीची सुद्धा वेळ झाली. आता वेळ झाल्यानंतर संपूर्ण रात्र ही आनंदात गेली, पण मात्र सकाळी उठून पाहिल्यानंतर तो जो मुलगा होता त्याला मोठा धक्का त्या ठिकाणी बसलेला होता. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हे जे संपूर्ण घडलेलं प्रकरण आहे ते आहे उत्तर प्रदेशमधील मुझफ्फरनगरमधील तिताली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेलं संपूर्ण प्रकरण आहे. आता काही लोक म्हणतील काय तुम्ही उत्तर प्रदेश, बिहार इकडच्या राज्यातल्याच गोष्टी सांगता, पण मात्र ही गोष्ट तुम्ही जर पूर्णपणे ऐकली तर त्याच पद्धतीची गोष्ट आणि त्याच पद्धतीच्या घटना आपल्या इकडं सुद्धा घडतात आणि त्यामुळे या गोष्टीच्या माध्यमातून आपण सुद्धा सावध राहिलं पाहिजे, नाहीतर दुसऱ्याला सुद्धा सावध केलं पाहिजे, नाहीतर मग त्याचे परिणाम कशा पद्धतीनं होतात हे तुम्हाला पुढं नक्कीच समजणार आहे. आता ज्या पद्धतीने या संपूर्ण गोष्टीला उत्तर प्रदेशातील जे तितावी पोलीस स्टेशनचं हद्द आहे यामध्ये घडलेली आहे, पण मात्र या घटनेमध्ये जी तरुणी आहे, महिला आहे, ती मूळची उत्तराखंडमधील रुद्रपूर जिल्हा आहे त्या गावची रहिवासी आहे आणि या गोष्टीला सुरुवात होते 6 मे 2024 पासून. या ठिकाणी राहणारा, तितावी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राहणारा एक तरुण होता. त्याचं लग्नाचं वय वाढत होतं, लग्नासाठी मुलगी मिळत नव्हती, म्हणून ते पाहुणे रावणे मित्र कंपनी या सगळ्यांना म्हणत होता की बाबा पोरगी पा, पोरगी पा, लग्नाचा जमाना काय करावा काय नाही. मग कसं तरी करून एका मित्रानं एका मध्यस्थी व्यक्तीच्या माध्यमातून एक सोयरीक आणली आणि ती सोयरीक आणल्यानंतर या दोघांचं लग्न जमलं. लग्न जमलं, उत्साहात पार पडलं. ती नवी नवरी या नवरदेवाच्या घरी आली. रात्री त्यांनी सुहागरात केली. सकाळी उठल्यानंतर त्या नवरदेवाला मोठा धक्का बसला कारण की त्याची बायकोच त्याच्याजवळ नव्हती आणि त्याचे जे घरातले सदस्य आहेत हे गाढ झोपेमध्ये पडलेले होते, कोणालाही सूद राहिलेली नव्हती. आता हे नेमकं काय घडलं आहे, नवरी कुठं आहे, हे सगळे असे काय पडलेत, याचा तपास जेव्हा त्यांनी केला तेव्हा त्याला समजलं की ही जी नवरी आहे ती घरातले डाग दागिने पैसे घेऊन फरार झाली आहे. आता ती कुठंच दिसत नाही आहे. आता आजूबाजूच्या लोकांनी सांगितलं की ती फरार झाली, पसार झाली, तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठा आणि घडलेला प्रकार सांगा. आता त्या नवरदेवानं लगेचच जवळचं तितावी पोलीस स्टेशन गाठलं, घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. त्यानं सांगितलं की त्याचं लग्न 6 मे 2024 रोजी झालेलं आहे, या या तरुणीसोबत झालं आहे. तिचा फोटो दाखवला, सगळं काही केलं, ती घरी आणली. घरी आणल्यानंतर तिनं सगळ्याला अगदी जेवू घातलं, तीसुद्धा जेवली, पण मात्र तिनं जेवणामध्ये काहीतरी नशेच्या गोळ्या टाकल्या होत्या, झोपेच्या गोळ्या टाकल्या होत्या, त्यामुळं सगळे गाढ झोपले आणि गाढ झोपेमध्येच तिनं त्या ठिकाणी हात साफ केला. नवरदेवाचं सामान असेल, त्यांचा जो दागदागिने असेल, हे सगळं मौल्यवान वस्तू घेऊन ती त्या ठिकाणावर पसार झाली, बेपत्ता झाली. आता पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद झाला, तक्रार दाखल झालेली होती. पोलिसांनी त्या लुटेरी दुल्हनचा शोध सुरू केला तेव्हा समजलं की ती मूळची उत्तराखंडमधील जे रुद्रपूर जिल्हा आहे या जिल्ह्यामधील रहिवासी आहे. आता बघा, 6 मे 2024 रोजी घटना घडलेली होती. पोलिसांनी या संपूर्ण घटनेचा तपास केला. तपास केल्यानंतर त्या लुटेरी दुल्हनचा काहीही शोध लागत नव्हता. दिवसामागं दिवस, दिवसामागं दिवस जात होते आणि ती जी दुल्हन आहे ती अशाच पद्धतीनं एक एकाला एक एकाला एक एकाला फसवत होती, त्यांच्यासोबत लग्न करत होती आणि सुहागरातसुद्धा साजरी करत होती. अखेर 1.5 महिना उलटल्यानंतर पोलिसांना यश आलं आणि पोलिसांनी त्या लुटेरी दुल्हनसह तिच्या आईसह 5 जणांना ताब्यात घेतलं. 5 जणांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू केली. त्यामध्ये ती तरुणी होती, तिची आई होती आणि अन्य काही पुरुषसुद्धा होते. अशा पद्धतीनं त्यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांना आता जेलमध्ये पाठवायचं होतं. पण मात्र जेलमध्ये पाठवत असताना कुठलाही आरोपी असेल, कोणी असेल, त्याची मेडिकल चाचणी केली जाते, कारण की तो तंदुरुस्त आहे का, नाहीतर याला आधीच काही ना काहीतरी आणि त्याला जेलमध्ये टाकल्यानंतर दुसरंच काही व्हायचं, म्हणून त्याची मेडिकल चाचणी केली जाते, तो तंदुरुस्त आहे का नाही हे पाहण्यासाठी. मग त्या महिलेचीसुद्धा चाचणी करण्यात आली, तिच्या आईची केली, सगळ्याच आरोपींची केली. पण मात्र जेव्हा त्या महिलेचा रिपोर्ट तपासण्यात आला तेव्हा ती जी लुटेरी दुल्हन होती ती HIV positive होती, एड्सग्रस्त होती. आता हा रिपोर्ट पाहिल्यानंतर पोलिसांच्या पायाखालची वाळू सरकलेली होती, कारण की या महिलेनं आत्तापर्यंत 5 जणांसोबत लग्न केले होते आणि सुहागरातसुद्धा साजरी केली होती. त्या अगोदर ही किती जणांच्या संपर्कात होती आणि किती जणांच्या नाही ह्या फक्त तिलाच माहीत होतं. आता या गोष्टीची माहिती जशी पोलिसांना मिळाली, पोलिसांनी जिल्हा जे आरोग्य अधिकारी आहेत यांच्यापर्यंत पोहोचवली आणि संपूर्ण माहिती त्या ठिकाणी गोळा करण्यात आली. तेव्हा समजलं की या लुटेरी दुल्हेनं 5 जणांसोबत लग्न केलं आहे, त्यांच्यासोबत सुहागरातसुद्धा केली आहे आणि त्यामध्ये जो नेमकं घडलेलं प्रकरणमधला तरुण होता त्याचंसुद्धा नाव त्यामध्ये आलेलं आहे. मग आता आरोग्य विभागाकडून ज्या ज्या व्यक्तींसोबत या महिलेनं लग्न करून सुहागरात केली आहे त्यांचीसुद्धा आरोग्य तपासणी केली जाते. पण मात्र ते आता किती जणांच्या संपर्कात आहेत, त्यांनी कोणासोबत काय केलं आहे आणि या एका महिलेमुळं कशा पद्धतीनं उत्तर प्रदेशमध्ये आणि उत्तराखंडमध्ये घडलं आहे, यामुळं त्या ठिकाणचे जे नागरिक आहेत ते मोठ्या प्रमाणात भयभीत झालेले आहेत. म्हणजे ज्यांनी ज्यांनी अशा पद्धतीनं केलं त्यांच्यामध्ये एक भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. त्यामुळं कुठल्याही गोष्टीचा विचार करून पाऊल उचललं पाहिजे आणि त्या पद्धतीनं केलं पाहिजे आणि या गोष्टीमधून काहीतरी शिकलं पाहिजे, हाच केवळ एक उद्देश आहे. कारण की समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय हे तुम्हाला गावरान गोष्टीच्या माध्यमातून समजतंय. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय आम्ही तेच सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करतोय. आता एकंदरीत त्या महिलेला लग्न करायचा नाद लागला होता, पैसे कमवायचा नाद लागला होता, पण मात्र तिनं अनेकांचं जीवन उद्ध्वस्त केलेलं होतं. तिला कायदेशीर मार्गाने सजा मिळणारच आहे, पण मात्र तिच्यामुळं काही लोकांना जी सजा मिळणार आहे त्याचं नुकसान कोण भरून देणार आहे, कारण की त्यांचंसुद्धा आयुष्य बर्बाद होणार आहे. एकंदरीत हे ज्या पद्धतीनं प्रकरण घडलं आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.